सकाळच्या जेवण आज सकाळी सकाळीच म्हटलं काहीतरी नाश्त्याला करावं, तर उपीट करूया म्हटलं. रोज रोज पोहेच व्हायला लागल्यात अलीकडे, म्हटलं आज वेगळा नाश्ता म्हणजे उपीटच केलं आणि भातसुद्धा केला. इकडे डाळीचे आमटी किंवा वरण करणार, चपात्या केल्या. तर आता काल रात्री मिस्टरांनी बाजार करून आणले होते भेंडी, गवारी, कोबीज, मिरच्या. तर गवारी निवडून मी लगेच घेतल्या आणि साधी सोपी अशी पद्धत आहे माझी गवारीची, तीच केली. तेलात जिरं, मोहरी, हिंगळत कांदा सिंपल आणि भाजून घेतली. त्यामध्ये चटणी, मीठ आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा घातला आणि आपली सो सोपी साधी आपली भाजी केली आणि वरण केलं मी. सारखीच डाळीची आमटी व्हायला लागल्या, मुलांना कधीतरी वरणसुद्धा हवं असतं म्हणून वरणालाच मी फोडणी देणार आता. आणि माझा स्वयंपाक असं करत करत दहा वाजेपर्यंत सगळा झाला. आता मला चहाची सुद्धा गरज होती म्हणून चहासुद्धा इकडे ठेवला. मिस्टरांची आंघोळ झालेली आहे, म्हटलं आता चहा दोघीजण मिळून पिऊया. आता एक मुलगा डबा घेऊन लगेच जाईल, कारण त्याची आता परीक्षाच आहे म्हणून तो साडेनऊ दहालाच निघणार आहे. आज कसं काय इतकं लेट झालं उठायला, साडेसात वाजले होते. शक्यतो करून सातलाच आम्ही उठतोय किंवा साडेसहाला, तर आज साडेसात वाजलेले पण वाटत होतं पहाटेचे पाचलाच उठलोय का काय की. तर बोलत बोलत मुलगा गप्पा मारत होता आणि मला हसवत होता जाता जाता. तर अशा पद्धतीने माझी भाजी आणि डबासुद्धा त्याला लगेच देणार. दुसरा मुलगा म्हणायला लागला मी आता एकलाच येणार आहे जेवायला, त्यामुळे मला काही देऊ नकोस म्हणायला लागला डबा. बरं म्हटलं, खरं माझा सगळा स्वयंपाक झाला ऑलरेडी साडेनऊ दहापर्यंत. आणि चला मग सगळं स्वयंपाक पण झाला माझा आणि कट्टा पण लगच्या लगेच आवरून घेणार, म्हणजे दिवसभर स्वच्छ राहील आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला मला फ्रेश वाटेल. सगळी कामं आवरली की बरं वाटतं. वरण केलं आज सकाळच्या जेवणासाठी वरण केलं आणि इकडे उपीट काय मगाशी बघितलं आणि भातसुद्धा झालेला आहे. आणि गवारी डब्यामध्ये मुलांनी नेल्या, थोडे ठेवल्या. तर आता आपले भांडी सुद्धा घासून तयार झालेली आहेत, भांडी घासलेली आहेत. आणि कट्टा बघू शकताय, सगळं कट्ट्यावर व्यवस्थित लावून ठेवलेलं आहे झाकून. अजून लोटून काढायचं आणि फरशी पुसून घेणार. आता हे घड्याळ जे आहे ते ऑफिसमध्ये होतं ते लावले आणि ते बंद पडलेले तर खाली ठेवलेलं आहे बघा. आता सेल घालायचे आहेत त्याला अजून. आता सगळीकडचं स्वच्छ लोटून घेणार, फरशी पुसून मग धुणं धुवून घेणार. धो धो पाऊस तर सकाळपासून चालू आहे. पाऊस बघू शकताय भरपूर जोरात चालू आहे. दोन तीन दिवस झालं, कधी थांबणार काय माहीत. सगळीकडनं आतनं पण गार वाटायला लागले, वातावरण भरपूर गारठा आहे वातावरणात. ऑलरेडी आमचं घर शेतात आहे, तर बाहेर बघू शकता पाणी पण साचले कडेकडेने आमच्या घराच्या. खाली अशी डबकी आहे थोडी, ती सुद्धा साचलेली आहे. पुढं पण बघा खाली भरपूर पाणी साचलेलं आहे. आणि इकडे सुद्धा काय मुरतंय थोडं ह्या बाजूचं, पण या बाजूचं काय मुरणार नाही. तर झाडांना तर आपल्या बागेतल्या सगळे पाणी मिळालं, पण भरपूर पाऊस पडायला लागला ॲक्च्युली. आता दुपारची टायमिंग येत आली तरी कॉटवरती म्हणजे बेडवरती सगळं साहित्य होतं. सकाळी सगळीजण तशीच आवरून गेल्यात, कारण वेळच नव्हता कुणाला. कारण वेळानं उठली होती, वाजले होते ॲक्च्युली सात साडेसातला उठल्यात, पण पहाटेचं पाचला उठल्यासारखं सगळ्यांना वाटत होतं. रेंगळत सगळी कामं सकाळपासून चालू होती. काय कडाय करायचा मूर मूडच उरलेला नव्हता, त्यामुळे सगळी कामं लेट लेटच झालीत आज. त्यामुळे सगळं धुणं पण वाळणं आणि मन पण नर्वस होतं. म्हणजे एवढी कपडे लागणार आहेत उद्यासाठी, ती म्हणलं आता वल्लीच आहेत, इस्त्रीच मारून घ्यावी.
काय करायलायस ते सांग रे, काय वॉटरप्रूफ काय घालवलेस काय सांग की ते काय काय पुस्तक वया भिजू नयेत म्हणून वॉटरप्रूफ वहीला कवर घालायला लागलाय. बोलत नाही म्हणतोय, बोलल्यावर चावतंय त्याला. पाऊस कसा पडायला म्हटलंस का? हा पाऊस का काय रे?
जोरात जोरात दुपारचा सुद्धा पाऊस पडायला लागलेला. काय सुचत नव्हतं, डोकं नुसतं भनभनत होतं पावसाच्या आवाजाने.
आज मला जा म्हणत होतं बाबा कोल्हापूरला असल्या पावसात.
हम्म.
हा
नाही काय
कसं झालं असतं माझं मग?
अवघड झालं.
तिथं स्टँडला थांबायला पण जागा नसते, सगळे भरलेली माणसं आणि चढू बी देत नाहीत, मध्येच खाली सोडतात मागच्या.
तर आज स्वयंपाकामध्ये बघितलं की गवारी चपाती भाजी भात हे नेहमीचं होतं, तेच सिम्पल आपलं बेसिक जेवण बनवलं होतं. पण मिस्टरांना काय गवारीची भाजी काय आवडली नाही, कारण म्हणा लागले चटणी कमी पडली असं वाटत होतं म्हणाले. मग मुलगा आणि मी जेवले आणि मोठ्या मुलगाने काय डबा नेला होता, कारण तो येणार आहे चारला, त्याचे पण एक्झाम आहे, साडेतीनला सुटणार होतं, म्हणजे चारच वाजतील यायला. आणि मिस्टरांनी मला म्हणाले काय चांगली लागना झाली भाजी म्हणा लागले, चटणी कमी घातल्यास असं नेहमीच त्यांना भाजी नाही आवडली की नाही मला चहा करायला लावतात आणि चहा चपाती खातात. परत चहा चपाती खाल्ली आणि भात आमटी खाऊन गेलेले आहेत. तर दुपारच्या वेळेमध्ये माझं एडिटिंगचं काम चालू होतं यूट्यूबचं, ते कंप्लीट केलं. थंबनेल वगैरे बनवायचे होते, टायटल डिस्क्रिप्शन टॅग्स लावायचे होते, ते सगळे मी लावून घेतले. शॉर्ट्स पण शॉर्ट्सला पण लावायचे होते, ते पण लावून घेतला आणि तो पण अपलोड केला होता. तर आत्ता वाजलेले आहेत चार, आता चहाची टायमिंग झाल्या. आता मुलगा पण म्हणतोय पाऊस पडालाय त्यामुळे मला पण चहा हवा आहे, मग दोघांना आता चहा ठेवणार आहे. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.